Parbhani जिल्ह्यात सध्या जिल्हाधिकारी नेमणूक प्रकरण चांगलंच तापल्याचं दिसून येत आहे. परभणीच्या जिल्हाधिकारी पदाचा पदभार जिल्हाधिकारी दीपक मुगळीकर यांच्यानंतर आंचल गोयल स्वीकारणार होत्या. मात्र जिल्हाधिकारी पदाचा पदभार अतिरिक्त जिल्हाधिकारी राजेश काटकर यांच्याकडे सोपवण्यात आला आहे. त्यामुळे पाच दिवसांपासून पदभार स्वीकारण्यासाठी आलेल्या आंचल गोयल मुंबईला परतल्या आहेत. परभणी जिल्हाधिकारी पदाच्या नेमणुकी प्रकरणात स्थानिक सत्ताधाऱ्यांच्या मोर्चे बांधणीमुळेच अतिरिक्त जिल्हाधिकारी राजेश काटकर यांच्याकडे या पदाचा पदभार सोपवल्याचा आरोप जागरूक नागरिक आघाडीच्या वतीने करण्यात आला आहे.
Parbhani जिल्हाधिकारी पदाचा पदभार आंचल गोयल या महिला I A S अधिकाऱ्याला देण्यामध्ये जो काही गोंधळ उडवण्यात आलेला आहे, वाळू माफियांच्या दबावाखाली हा निर्णय महाराष्ट्र सरकारनं जो रद्द केलेला आहे, त्याचा आज जागरूक नागरिक आघाडीच्या आंदोलनाद्वारे तीव्र धिक्कार करण्यात येत आहे आणि आंचल गोयल यांना जिल्हाधिकारी पदावर पुनर्स्थापित करण्यात यावं अशी मागणी या ठिकाणी करण्यात येत आहे.
त्यामुळे जिल्ह्यातील नागरिकांनी समाज माध्यमांवर संताप व्यक्त केला आहे.
या ठिकाणी जागरूक नागरिक आघाडीच्या वतीनं या ठिकाणी नियुक्त केलेल्या जिल्हाधिकारी आंचल गोयल यांना पुन्हा पदभार द्यावा आणि हे जे परवाच्या दिवशी जे नाटक झालं आणि जे गोष्ट झाली ती परभणीसाठी अतिशय लांछनास्पद आहे. एका महिला I S अधिकाऱ्याला पुन्हा परत जावं लागणं ही आमच्यासाठी लांछनास्पद गोष्ट आहे. या ठिकाणी जे काय स्थानिक राजकारण झालं त्या त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि जोपर्यंत त्यांना इथं पुनर्नियुक्ती देत नाहीत तोपर्यंत नागरिक जागरूक नागरिक कृती आघाडीच्या वतीनं हे आंदोलन आम्ही पुढपर्यंत करणार आहोत, हेच या ठिकाणी सांगतो. हो ना, सत्ताधारीच असणार, कोण असणार आहेत? त्यांच्या हातात ते कोणाला बदलायचं? हा, आम्ही टार्गेट कोणाला करणार? जे सत्ताधारी आहेत त्यांनीच केलेलं असणार आहे. जे कोणी असतील त्यांनी हे चुकीचं केलंय. आज महिलांच्या सक्षमीकरणाच्या गोष्टी करायच्या ह्या बाता झाल्या आणि त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. त्यांनी इथं पुनर्पदभार घ्यावा ही आमची मागणी आहे.
जिल्हाधिकारी नेमणुकीप्रकरणी जागरूक नागरिक आघाडीच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी आंचल गोयल यांच्या हाती जिल्हाधिकारी पदाची सूत्रे देण्याची मागणी करण्यात आली आहे. दरम्यान या मागणीचे निवेदन प्रभारी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना पाठवण्यात आलं आहे. यावेळी गोयल यांना परभणी जिल्हाधिकारी पदाचा पदभार न दिल्यास नऊ ऑगस्टला तीव्र आंदोलन छेडण्यात येणार असल्याचा इशाराच जागरूक नागरिकांच्या वतीने राज्य सरकारला देण्यात आला आहे.